Ganeshotsav आहे आणि बाप्पा भाविकांच्या घरी आणि सार्वजनिक मंडळात विराजमान होतोय. आनंदात उत्साहात भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या घरी विराजमान करण्यासाठी गणपती कारखान्याकडे आलेले आहेत आणि एकच घोषणा होतीये, गणपती BappaMorya, मंगलमूर्ती मोरया. याचा गणपती कारखान्यातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांनी. पाहूयात.
गणपती कारखाना त्यावरती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. भाविक आपल्या बाप्पांना घेण्यासाठी गणपती कारखान्याजवळ आलेले आहेत. आता आपण गणपती कारखान्याजवळ आहे. आपण बघू शकता मोठ्या संख्येने भाविक गणपती बाप्पांना नेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सुंदर अशी ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे, छोटी मूर्ती आहे आणि त्याच्याच बाजूला आपण बघितलं तर एक मोठी देखील मूर्ती आहे या ठिकाणी गणपती बाप्पाची. आणि भाविक या ठिकाणी बाप्पाला घेऊन जाण्यासाठी आपण बघू शकता की मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि या ठिकाणी एकच घोषणा होते, गणपती BappaMorya, मंगल मूर्ती मोरया. कारण की वर्षानुवर्ष भाविक या बाप्पाची वाट पाहत असतात. आपण भाविकांशीच बोलू. काय सांगाल, बाप्पा विराजमान होणार आहे आणि तुम्ही आतुरतेने बाप्पाची वाट पाहत होतात आणि काय सांगाल त्याबद्दल?
नाही, अतिशय आनंद होतो आहे गणपती सण आला की सगळ्यांना, आणि सगळे मराठी बांधव आपले गणपतीला घरी नेऊन यथाशक्ती 10 दिवस देवाचा पूजापाठ करतात आणि आनंद करतात.
सालाबादप्रमाणे दरवर्षी गणपती येतो आमच्याकडे अतिउत्साहात. यावर्षी आम्ही साजरा करणार आहोत गणेशोत्सव, आमचा सार्वजनिक गणेशोत्सव आहे.
तर आपण बघू शकता उद्या बाप्पा हे विराजमान होणार आहेत आणि आपण यासाठी सर्व भाविकांमध्ये आनंद आणि उत्साह आहे. तसंच गाजावाजामध्ये उद्या बाप्पाचं आगमन देखील भाविक करणार आहेत आणि विराजमान आपल्या घरी करणार आहेत आणि मंडळामध्ये देखील करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल चावरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News.